ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे मात्र कुसुमताई प्रतिमाला म्हणतात, पण तुम्ही इतक्या दिवस मला कविता हे नाव का सांगितलं? तर तेव्हा मात्र घरातले सगळेजण तिला सांगू लागता, काय आहे ना, तिला अजून तिची ओळख आणि तिचं नाव काही आठवलेलं नाही. आणि ह्या गोष्टीचं मात्र आता कुसुमलाही वाईट वाटतं की तिला तिचा भूतकाळ काही आठवलेला नाही. इकडे मात्र आता सायली सगळ्यांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा मात्र प्रतिमा कुसुमला हातवारे करून सांगत असते की तुम्हाला माहिती आहे ना, मी इथे आले होते. तर तेव्हा तेच वाक्य कुसुम म्हणते, हो तुम्ही माझ्यासोबत इथे आला होता जेव्हा सायलीचा अपघात झाला होता, तुम्ही माझ्या रिक्षाच्या पुढे आला होतात तेव्हा तुम्ही आला होता, मी तेच सांगते आहे. पण प्रतिमा मात्र तिला वेगळं सांगण्याचा प्रयत्न करते आणि ते तिला कळत नसतं. त्यामुळे कुसुम म्हणते, खरंच मला कळत नाही हो तुम्ही काय बोलताय ते. तरीसुद्धा प्रतिमा तिचे प्रयत्न करत असते आणि ती सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी इथं आले होते आणि मीच सायलीला रक्त दिलं आहे, परंतु ते काही कोणाच्या लक्षात येत नाही. इकडे अर्जुनलाही काही कळत नसतं आणि सायलीलासुद्धा नीटसं काही कळत नसतं, कारण ती अजून पूर्णपणे भानावर आलेली नसते. इकडे मात्र कल्पना तिला म्हणते, प्रतिमा तू जे बोलते आहे ना ती खरंच आम्हाला कळत नाहीये गं. आणि सायलीलासुद्धा अजून पूर्णपणे बरं वाटलं नाही, ती अजून शुद्धीवर व्यवस्थित आलेली नाही, त्यामुळे तिच्याही लक्षात येत नाही. मग प्रतिमा सायलीच्या जवळ जाते आणि तिला खानाखुणा करू लागते. तर तेवढ्यात मात्र सायलीच्या नव्याण्णव टक्के लक्षात येतं की रक्त दिल्याबद्दल या काहीतरी बोलतात. पुढे ती प्रयत्न करते, पण तेवढ्यातच तिथे अश्विन येतो आणि तो म्हणतो, काय चाललं आहे तुमचं, अजून तुम्ही इथंच आहात का, चला सगळ्यांनी बाहेर चला. आणि असं म्हणून तो सगळ्यांना बाहेर काढतो. इकडे मात्र अर्जुन त्याच्याकडे तिथेच थांबण्याची परवानगी घेतो. तेव्हा अश्विन म्हणतो, ठीक आहे तू थांब दादा इथे. दुसरीकडे घरी मात्र सगळेजण खूपच आनंदात असतात की एका मागोमाग दोन्ही चांगल्या बातम्या मिळाल्या आणि चैतन्य त्यांना सगळं येऊन सांगतो. तेव्हा सुभेदारांच्या घरामध्ये आनंद असतो. आणि इकडे मात्र आता अस्मिता म्हणते की मी पूर्णाईला घेऊन येते, तिला बरं वाटेल. तर दुसरीकडे विमल म्हणते की मी छान गोडाचा शिरा करते आणि चैतन्य दादा तुम्ही जाताना टिफिनसुद्धा घेऊन जा असं ती सांगते. त्यांचं बोलणं मात्र इथे प्रिया लपून ऐकत असते आणि ती म्हणते, दोघीही आता जिवंत आहे आणि आता ती सायलीसुद्धा घरी येऊन सगळ्यांना सांगणार की माझ्यामुळेच ती खाली पडली होती, म्हणजे दोन्ही साईडनी मी आता मरणार हे नक्की. अशा भीतीने ती खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये अर्जुन आणि सायली बोलत असतात. तेव्हा सायली विचारते, मग काय झालं असतं? खरंच सांगा ना सर, मी जर शुद्धीवर आलेच नसते तर? इकडे मात्र अर्जुन म्हणतो की तुम्ही जर शुद्धीवर आला नसताच आणि मध्येच थांबतो आणि म्हणतो म्हणजे डॅडनी मला ओरडलं असतं ना, त्यांनी जबाबदारी घ्यायला लावली होती आणि मी जबाबदारी घेतली नसती तर, असं म्हटल्यावर आता सायलीला हसू येतं. इकडे मात्र आता अर्जुन विषय टाळतो आणि सायलीच्याही लक्षात येतं की अर्जुन सरा हे सगळं फक्त एक माणुसकी म्हणूनच करत असणार, बाकी काही नसणार त्यांच्या मनामध्ये, असं म्हणून तिलाही वाईट वाटतं. इकडे अर्जुनलाही त्याच्या मनातलं तिला सांगायचं असतं, परंतु ती त्याला सोडून जाईल या भीतीने मात्र तो काही बोलू शकत नाही आणि बोलणार तितक्याचच तिथे मात्र अश्विन येतो आणि तो म्हणतो काय बरं आहे ना आमचं पेशंट. आणि तेवढ्यात परत तो म्हणतो मला असं वाटतं मी चुकीच्या वेळेला आलो आहे, मी येतो. तर तेव्हा मात्र त्याला अर्जुन थांबवतो. तो म्हणतो काय नाही बोल, तू का आला होतास? तर तेव्हा तो सांगतो दादा आपल्याला सगळ्या हॉस्पिटलच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला हवा, वहिनीला उद्या डिस्चार्ज मिळणार आहे. ही न्यूज ऐकून अर्जुनला आनंद होतो. तेवढ्यात चैतन्य येतो. तो म्हणतो आधी जेवण करूया आणि मग करूया बाकीचं. तर अश्विन त्याला खानाखुणा करून बाहेर घेऊन जातो, चल आपल्याला बाहेर जायचं आहे, सगळे फॉर्मॅलिटीज पूर्ण करायचे आहे. आणि तेव्हा चैतन्याच्याही लक्षात येतो आणि चैतन्य अर्जुनच्या हातात टिफिन देऊन म्हणतो चल अश्विन आपण जाऊया बाहेर, असं म्हणून ते दोघंही तिथनं निघून जातात. इकडे मात्र महिपत खूपच चिडलेला असतो आणि तो पुन्हा साक्षीवर पण ओरडतो, सांगितलं ना एकदा तोंड बंद ठेवायचं. साक्षी सांगते आता माझं ऐका, हे किड्या मुंगीसारखे माणसं मारणं बंद करा, नाही तर यातनं कधीच बाहेर पडणार नाही. परंतु महिपत अजूनच चिडलेला असतो आणि तो तिला शांत करतो. इकडे प्रियाचा फोन वाजतो म्हणून नागराज म्हणतो प्रियाचा फोन आहे, तर महिपत म्हणतो की स्पीकरवर ठेवा. आणि प्रिया मात्र पुन्हा ती फोनवर बोलू लागते, कॉंग्रॅच्युलेशन, एकही बाई मारायला जमली नाही तुम्हाला. महिपतला प्रचंड राग येतो. इकडे मात्र अस्मिता मागे येऊन उभी राहते आणि ती म्हणते बाई मारणं, कोणती बाई मारायची होती? तर तेवढ्यात ती फोन ठेवते. अगं ती म्हणते अगं मी असं म्हटलं की नाईट मारायची, खूप दिवस झाले अभ्यास राहिला आहे ना, म्हणून मैत्रिणींना म्हणत होते की नाईट मारायची. तेव्हा अस्मिताला हे म्हणणं पटतं आणि मूर्ख अस्मिता म्हणते हो अगं बरोबरच आहे, मला काय माहिती बाई ऐकू आलं, तू बरोबर म्हटली असणार. इकडे आता अर्जुन सायलीला भरवत असतो आणि जेवण भरवताना मात्र लपून त्याला प्रतिमा आणि कुसुम बघत असतात. आणि इकडे अर्जुन मात्र सायलीची पूर्ण काळजी घेत असतो. तिला ठसका लागल्यावर तिला पाणीसुद्धा देतो. आणि त्यानंतर मात्र कुसुम मनाशी म्हणते की आमची ही वेडी अजूनच ह्यांच्यामध्ये अडकत चालली आहे आणि त्यात अर्जुन सरांचं असं वागणं म्हटल्यावर तिला यातनं सुटणं खूपच आता त्रासदायक होणार आहे, असं ती मनाशी बोलत असते. इकडे मात्र प्रतिमालाही फार आनंद होतो की आता सायली पूर्णपणे बरी होत आहे. त्यानंतर आता अर्जुन तिला झोपायला सांगतो आणि मी इथेच बसलो आहे असं सांगतो. दुसरीकडे सायली झोपल्यावर मात्र प्रतिमा आणि कुसुमसुद्धा तिथून निघून जातात.
त्यानंतर मात्र आता अर्जुन तिला झोपायला लावल्यानंतर अर्जुनसुद्धा तिच्याजवळच झोपून जातो आणि हातामध्ये हात घेऊन तो झोपून तसाच जातो. दुसरीकडे मात्र महिपत त्या माणसांना पुन्हा पकडतो आणि त्यांना खूप मारतो. तुमची चूक झाली ना तर तुम्हालाच मी जिवंत सोडत नाही. इकडे साक्षी अडवण्याचा प्रयत्न करते तर महिपत तिला ओरडतो, परंतु ती ऐकत नाही. म्हणून आता महिपत चक्क साक्षीवरच चाकूचा धाक दाखवून तिला बाहेर काढतो. आणि आता मात्र साक्षीला फारच नवल वाटतं की आता माझे अण्णाच माझ्यावर चाकू उगारणार, हे बघून ती तिथनं निघून जाते. दुसरीकडे मात्र सायलीच्या हातात हात धरून अर्जुन झोपलेला असतो आणि तेवढ्यातच मात्र तिथं अश्विन येतो आणि अश्विन हे सगळं बघून त्याला खरं तर चेहऱ्यावर छान हसू येतं, परंतु त्या दोघांना त्याला उठवायचं नसतं, पण नाईलाज असतो म्हणून तो दादा म्हणून अर्जुनला आवाज देतो आणि अर्जुन उठतो आणि आता आपला हात तिथं सायलीच्या हातात आहे हे बघून आता अश्विनला कसं वाटलं असेल म्हणून तो पटकन हात काढून घेतो आणि काय झालं असं म्हणतो. तेव्हा तो म्हणतो की मी रिसेप्शनवर थांबलो आहे, तू वहिनीला घेऊन ये, आपल्याला घरी निघायचं आहे. आणि इकडे अर्जुन सायलीला उठवतो की चला आपल्याला घरी जायचं आहे ना, उठताय ना, तर तेव्हा सायलीसुद्धा हसून होकार देते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन सायलीला घेऊन घरी आलेला असतो आणि यावेळेला मात्र चक्क पूर्ण आजीने तिची दृष्ट काढलेली असते, तिची आरती ओवाळलेली असते आणि हे प्रतिमासुद्धा खूप आनंदाने बघत असते आणि तिला सायलीला बघून खूपच आनंद झालेला असतो. तर आता या वेळेला मात्र घरातल्या सगळ्यांनी सायलीचं छान जोरदार असं स्वागत केलेलं असतं. हे बघून अर्जुन आणि सायलीला खूपच बरं वाटलेलं असतं आणि घरातील सगळेजण खूप खुश असतात की सायली पुन्हा बरी होऊन घरी आलेली असते. दुसरीकडे मात्र आता प्रिया आणि सायली एकमेकींना भेटतात तेव्हा सायली म्हणते, मला कळलं आहे की आता तुला कुठलीच भाषा कळत नाही, प्रेमाने सांगून झालं, सगळ्या भाषेत तुला सांगून झालं, पण मी सुद्धा आता तुला तुझ्याच भाषेत उत्तर देणार आहे. जशी तुझी भाषा आहे ना, तुला जी समजते ना त्यातच उत्तर देणार आहे. असं म्हणताना ती तिला धक्का देते आणि इकडे प्रिया खूपच घाबरलेली असते आणि धक्का दिल्यावर मात्र ती खाली पडणारच, तेवढ्याच सायली तिचा हात धरते आणि इकडे प्रिया मात्र खूपच घाबरून गेलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.